Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही दुधी भोपळ्याची खीर इतकी मस्त झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. बनवायला पण अगदी सोपी आहे. आपण सणावाराच्या दिवशी पण बनवू शकतो किंवा इतर वेळेससुद्धा बनवू शकतो किंवा पाहुणे येणार असतील तर आपण अशी ही हेल्दी दुधी भोपळ्याची खीर बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण ही खीर कशी बनवायची आहे ते. आज आपण दुधी भोपळ्याची खूप छान अगदी खीर बनवणार आहोत. त्याच्यासाठी हा मी दोनशे पन्नास ग्रॅम दुधी भोपळा घेतलेला आहे. अगदी छान कवळा आहे अगदी. आता ह्याची आपण सालं काढून किसून घेऊया. दुधी भोपळा आपण हा किसून घेतलेला आहे. हा मी किसलेला दुधी भोपळा जो आहे हा मी एक कप घेतलेला आहे. आता त्याच्याच मेजरमेंटनी आपण सगळं साहित्य घ्यायचं आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण एक टेबलस्पून साजूक तूप घालूया. तूप गरम करून घेऊया. तूप गरम झालेलं आहे. थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स घालूया आणि हे थोडेसे आपण फ्राय करून घेऊया. ड्रायफ्रूट आपले फ्राय करून झालेत, काढून घेऊया. ड्रायफ्रूट काढून घेतले आहे. आता त्याच तुपामध्ये आपण हा जो किसलेला आपला दुधी भोपळा आहे तो थोडा परतून घेऊया. आता छान आपण हा असा खमंग असा तीन चार मिनटं परतून घेऊया, म्हणजे त्याच्यातला जो पाण्याचा अंश आहे तो कमी होईल. आपला दुधी आता छान खमंग असा परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. मी फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. हे आपण दोन कप भरून दूध घालूया आणि थोडीशी मी मलाई पण घातलेली आहे दुधावरची, त्याच्याने अगदी छान आपली खीर होईल अगदी. आता हे चांगली ह्याला उकळी येऊ दे. छान मिक्स केलेलं आहे. आता आपली ही खीर थोडेसं दूध ह्याच्यातलं आटवलेलं आहे. आता थोडा घट्टपणा पण आलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण साखर घालायची आहे. मी वन फोर्थ कप साखर घालणार आहे. जर आपल्याला अजून गोड पाहिजे असेल तर आपण अजून साखर घालू शकता. मिक्स करूया. परत आपण दोन चार मिनिटं ही आटवून घेऊया, म्हणजे साखर पण छान अगदी विरघळेल. आता आपली खीर झालेली आहे. ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालूया आणि जे आपण ड्रायफ्रूट्स के पहिले आपण तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत त्याचे मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता ते पण घालूया थोडे.
आणि मिक्स करूया. इतकी मस्त आपली ही खीर झालेली आहे आणि दुधी तर आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप हितावह पण आहे आणि त्याची अगदी हेल्दी खीर आहे. आता श्रावण महिना चालू आहे, तर आता श्रावण सोमवार पण आलेला आहे, तर त्या दिवशी आपण ही अशी खीर बनवू शकतो आणि नैवेद्याला सुद्धा ही आपण अशी खीर दाखवू शकतो. आता आपली पूर्ण खीर रेडी झालेली आहे, सर्व करूया. खीर आपण सर्विंग बाउलमध्ये घेतलेली आहे. वरतून आपण त्याला छान परत ड्रायफ्रूट्स घालून छान गार्निश करूया आणि आता ही खीर आपली सर्व करण्यासाठी रेडी आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.